स्वागत आहे आज नवीन दिवस. तर आज मी उझबेकिस्तान ताशकेंदला सोडून चालले रशिया, म्हणून लँड बॉर्डरने झालो, विमानात चालले. आणि याचा ई विजा हल्ली आपल्याला ओपन केले, त्याच्यामुळे इझिली घेऊ शकतो. तर ही बघा, ही आहे ई विजाची प्रोसेस.
तर तुम्हाला यो विजा अप्लाय करण्यासाठी गुगलला जाऊन रशिया विजा ॲप्लिकेशन फॉर्म अपडाव करायला लागेल. मग इकडे येऊन बघा, इथं क्लिक केल्यानंतर ह्यो असा इकडं खालती यायचा, यांच्यावर सगळ्यांना टिक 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 करायचा ना पुरं नेक्स्टला करायचा. मग इथं ईमेल ॲड्रेस टाकायचा, माझा ऑलरेडी होता म्हणून मी माझा ईमेल ID टाकला आहे. नंतर तुम्ही न्यू रजिस्टर पण करू शकता. तर इथं मी माझा ईमेल ॲड्रेस टाकला ना, इकडं टाकला माझा खालती पासवर्ड, आणि इकडं बघा खालती से फॉरगेट your password, तर फॉरगेट पण करू शकता जर विसरला असेल तर. आणि इथं न्यू, मग नेक्स्ट करायचा, मग न्यू ॲप्लिकेशनला क्लिक करायचा ना इकडं नेक्स्ट. तर मग पहिले इथं विचारता फोटो टाकायचा. तर हे बघा इथं आपला फोटो ॲड करायचा. तर तुम्हाला साईज कमी जास्त कशी करायची ते सगळं इथं इथं करता. मग इकडनं मी फोटो सिलेक्ट केला ना, फोटो इथं ठेवला ना, हे बघा आपल्याला कमी जास्त ॲडजस्ट करता येतं आहे. मग सगळे टर्म्स अँड कंडिशन असतात ते नीट वाचायचं ना, करायचा नेक्स्ट. मग काय चूज नॅशनॅलिटी, मग आपण इंडियन आहेत तर मग इकडे इंडियावर क्लिक करायचा. मग इथं choose the type of passport, passport आपला क्लिक करायचा. मग इकडं आपला पासपोर्ट तो आहे तो इकडनं मी सिलेक्ट केला ना, तिथं ठेवायचा ना. टाईम म्हणजे साईज आहे ना ॲडजस्ट वगैरे करता ते, म्हणजे असा टेन्शन नाही काय नाही. तर इकडं मी माझा पासपोर्ट टाकला. मग इकडं सगळा चेक करायचा, इकडं लोडिंग होतं. मग लोडिंग झाल्यानंतर मग इकडं पुढच्या ह्या आपल्या काय असतात त्या इन्फॉर्मेशन टाकायच्या, पासपोर्ट नंबर, तुमचा डेट ऑफ इश्यू काय झाले, हे मी एक एक्झाम्पलसाठी सगळ्या टाकल्यात. नाहीतर ह्यो कधी कधी इकडं हे बघा ह्या टाकल्या काही गोष्टी एक्झाम्पलसाठी आहेत, काही गोष्टी आहे अशात. ठीक आहे. तर इकडं तुमचा आडनाव, पूर्ण नाव ह्यो सगळा इकडं टाकून घ्यायचा, म्हणजे कसा टेन्शन हो. कधी कधी पासपोर्ट तो घेते डिटेक्ट करून, तर कधी कधी नाही घेत. आणि तुमचा आता माझा असं मी Mandar Ganesh Gharat तर असं नाव टाकायचं आणि तिथं हे टाकायचं. आता इथं कंट्री सिलेक्ट करायची ना, वरती इथं तुम्ही बघितला तुम्ही मेल फिमेल ते सिलेक्ट करायचा. आणि इकडं तुमचे मेस ऑफ ॲड्रेस वगैरे नो. आता इकडं इथं प्लेस ऑफ बर्थ, मग तुम्ही पनवेल या कुठं मुंबई महाराष्ट्रात कुठं जन्मला असेल या कुठेही तिथं टाकायचे. आणि पर्सनल आयडेंटिफिकेशन तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकून द्या, नसला तरी चालतं. आणि मग इकडं हे विचारता, इकडं नो नो करत जायचा, इकडं पण नो करायचा ना करायचा नेक्स्ट. नेक्स्ट मग तुम्ही काला चालले हो तर टुरिझम, नाही इकडं पण खालती तुम्ही टुरिस्ट पण टाकू शकता, नंतर टुरिझम म्हणजे विचारता खाली तुम्ही कशाला चालले काय आहे काम रशियन, तर मी टाकला टुरिस्ट. डन करून मग तुम्हाला तिकडे एंट्री कावा घ्यायची आहे, तर ती एंट्री कावाची आहे तर मग तुम्ही सिलेक्ट करा, ही रँडमली मी डेट सिलेक्ट केले.
मग इथं तिकडं तुम्ही कसं काय जाणार आहेत, कोण आहे, काय आहे, मग तुम्ही इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करायचा ना, तिकडं नाव बीव टाकायचा. म्हणजे काही गोष्टी हे स्टार दिले ना लाल, त्या भरणं कंपल्सरी असतात. मी एक ॲज अ हे टाकले. तुम्ही हॉटेल बुकिंगचे वगैरे सगळे ॲड्रेस टाकू शकता, एवढा काय नाही तुम्ही बुकिंग केले असेल तिथं. आणि where your planning to stay, मग तिथला जो हॉटेल केला ना तिथलाच एरिया, मॉस्को या सेंट पीटर्स कुठलाही, मग तिकडचा त्या याच्यावर हे असतं तो नाव, नंबर, कॉन्टॅक्ट सगळं त्याच्या असतं, तो इकडे टाकून द्यायचा, इझिली भेटून जातं. त्यांना मेल केला तरी ते पूर्ण तुम्हाला डिटेल्स सेंड करतात. मग ते इकडं खालती आल्या, इकडं हे हॉटेलच्या बुकिंग बिकिंग तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ते ॲड पण करू शकतो. हिच्या ह्याच्यात तुमचा विजा आहे का नाही, नोच ऑब्वियसली. मग इकडं तुमचे इन्शुरन्स असेल तर इन्शुरन्सची कंपनी, पॉलिसी नंबर ह्या सगळ्या टाकायचा, म्हणजे कसा टेन्शन नाही ना तुमची. मग पॉलिसी कधीपासून स्टार्ट आहे, कधीपासून नाही, पॉलिसी असणं गरजेचं आहे. बाहेर देशात गेल्यावर काही मेडिकलच्या गोष्टी कॉस्टली असतात. तर मग आता इथं तुम्ही इंडिपेंडेंटली सेंड हे करा आणि इकडं पण नो यस करा. म्हणजे कसा तुम्ही कुठं कुठं बाहेर देशात पहिले गेल्यान तर ते पण टाकलं बारा असतं, म्हणजे तुम्हाला विजा भेटणं इझिली असतं. मी केला या कंट्र्या रँडमली गेल्यात, मी बऱ्याच कंट्र्या फिरले. आता हे बाकीचे तुम्हाला तुम्ही ज्या कोणत्या कार्य फिरल्यात कंट्र्या नाही फिरल्या ते तुमच्यावर आहे, नो करा. जर चांगल्या म्हणजे ट्रॅव्हल हिस्ट्री असेल तर पुढचा विजा भेटणं खूप इझिली जातो. इथं मी या सगळ्या अशा रँडमली सिलेक्ट करत गेलो. आता इथं पण जरा एक अशीच रँडमली कुठली तरी करते, एवढा काय नाही, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी करते. बाकी तुमच्या अफगाणिस्तान नका टाकू, प्रॉब्लेम येते. नंतर मग नेक्स्ट करू मग फॅमिली स्टेटस, तुम्ही सिंगल आहेत, मॅरिड आहे, डिवोर्स आहे, काय ते तसं ते पण टाका. म्हणजे पप्पांची इन्फॉर्मेशन टाका, पप्पांचं पूर्ण नाव टाका. मी एक एक्झाम्पलसाठी टाकलं असे नावं. डेट ऑफ बर्थ, या अशा म्हणजे ज्या बेसिकली गोष्टी असतात त्या ते विचारतात. मग ते प्लेस बर्थ ते आता मम्मीचा पण सेम तसाच आहे. या बघा इकडे तुम्हाला दाखवतो जरा कसा काय भरायचा. जसं एक मी एक्झाम्पल मागाशी पण बोललो, हे सगळ्या इन्फॉर्मेशन मी अशाच हे टाकतोय. मग तुम्ही करेक्टली ॲज अ पासपोर्टवर जसं आहे तसंच इथं पण हे करायचं आहे. रशियात जर रिलेटिव्ह असेल तर यस टाका, नो असेल तर नो. मग नेक्स्ट करा. The place of actual residency, तर तुम्ही आता तुमच्या एरिया कुठं राहता तो पासपोर्टचा ॲड्रेस करेक्ट इथं टाका, मोबाईल नंबर टाका, सगळा टाका. आणि तुमचा ईमेल ID असेल तो ईमेल ID already इथं हे घेऊन येईल. नाहीतर अजून कुठे ॲड करायचं असेल तर ॲड करा. इथं पण नो करायचं आहे, वर्क सोशल नेटवर्क नो. जर तुम्ही सोशल तुमचा इंस्टाग्राम वगैरे असेल तर येस करा. इथं तुम्ही स्टर्क वगैरे काय करता, अभ्यास ते सगळं टाकायचं असतं नाही. इकडं पण तुम्ही नो करा. मग नेक्स्ट करा. मग नेक्स्ट केल्यानंतर इथं सगळ्या या क्रिमिनल ॲक्टिव्हिटी ह्या त्या पहिले बाहेर देशात काय झालं का प्रॉब्लेम आहे ते सगळं नो करा. आणि आर्मीवाल्यांसाठी पण आहे, जर आर्मी असेल तर यस करा, नाही तर नो करा. नंतर मग नो करा. इथं पण असे सगळे हे नो नो करायचं सिलेक्ट. मी तर नो नोच केले.
तुम्ही पण जरा रीड करा. मी सांगतो नो नो म्हणून नो नका करू, मग नेक्स्ट करता. मी इथं तुमचा सगळा डिटेल येईल. जर तुम्हाला काय एडिट करायचे असेल तर तुम्ही इथं एडिट करा. जर तुम्हाला पाहिजे असेल तर काय एडिट का चुकीचा झाला आहे मग ते परत तुम्ही करू शकता. यावर काही टेन्शन नसतं आहे. जर काय प्रॉब्लेम असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला हेल्प करीन कसं काय करायचं ते. आणि सगळे डिटेल रीड करायचे आणि इकडे टिक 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 करत जायचा, पेला क्लिक करायचा. आणि पे ही आता कसा रशियाचा थोडासा याचा प्रॉब्लेम येतो ना, त्याच्यामुळे ती दुबईच्या थ्रू वाया ती पेमेंट करायची. बघा दिरम येते, म्हणजे एक पाच चौ 4500च्या आसपास जाते प्रोसेस तर पेमेंट. इथं तुमची सगळी डिटेल्स भरायची, काय असेल ते एक्स्ट्रा मी एक्झाम्पल दाखवते. हे करून मग नेक्स्ट करा. असं असतं हे बघा. आणि एक हप्त्याभरच्या तुम्हाला विजा येऊन जातो.
तर एक म्हणजे एक हप्त्याभरात हा ई विजा भेटून जातो. 4430 रुपये अशी काहीतरी फी आहे, म्हणजे त्याच्या आसपास पकडा 7-8 स्टेप असतात. तुम्हाला दाखवले मी कसे असतात. तर इझिली 7 दिवसात एक हप्त्याभरात भेटून जातो. तर हा ही फ्लाईट इथनं मला उझबेकिस्तानवर पडले काहीतरी एक 13,000ला आणि एक 4 तास लागणार आहे. तर बघू 4-4.5 तास लागतील. आता मी इथनं एअरपोर्टला जायला यांडेक्स गो ॲप आहे, म्हणजे तुम्ही कझाकिस्तान, उझबेकिस्तान आणि रशियामध्ये हा ॲप यूज करू शकता. तर एक 13,500 सोमला मला पडले, म्हणजे पकडा एकदम, म्हणजे एकदम चीप रेटमध्ये आहे ट्रॅव्हलिंग. तर बघू आता कसं काही यांडेक्स गोवाला येतं आहे. तर सकाळी मस्त दबाके नाश्ता केला, तुम्ही बघितलं असेलच, बघितलं नसेल कारण की मी जरा घाईघाईत होतो, थोडंसं समसा घेतले. बरं तुम्ही कोणत्याही एअरपोर्टला जा, जगातल्या कोणत्याही एअरपोर्टला जा, जाताना तुम्ही या सिटी सेंटरला तुम्ही घरची ना असाल, म्हणजे मुंबईला मुंबईला कुठे असाल तरी एअरपोर्टला नाश्ता लय महाग आहे. त्याच्यामुळे तुम्ही घरातूनच नाश्ता घेऊन निघता, म्हणजे कसा त्रास नाही काय नाही, कारण की एअरपोर्टला पाणी जेवण बिवण लय महाग असतं. अरे भाई माझा राहिला कुठं टॅक्सीवाला, 5 मिनटं आली अजून येतं. मगाशी आलता तो पलीकडच्या साईडला आलता, तर मी त्याला कॅन्सल केला. तिथनं 12,000 दाखवतो सोम, आणि तिथनं येऊ येतं तो 13,500, काय 10-15 रुपयाचा फरक आहे. तर आता बघू एअरपोर्टला जातो, इमिग्रेशनला काय होतं, कधी कधी ते डिपोर्ट पण करतात रशियावाले. तर बघू आता माझा काय करतात ना काय नाही, मला लय टेन्शन आहे बाबा, लय भीती वाटतं. डिपोर्ट केलं ही पोरा असे पोराने. तर बघू काय होतं. तर तुम्हाला हॉस्टेल दाखवलेलंच मजा आहे बघा, लाईट हॉस्टेल खरंच एवढा भारी आहे ना भाई, लय खतरनाक आहे. तुम्ही पण नक्की व्हिजिट करा. इथं उझबेकिस्तान ना ताशकंदला रेल्वे स्टेशनच्या इथून 10-20 मिनटं बाय वॉकने आहे. आणि एअरपोर्टवर ना तुम्ही टॅक्सी केलात बघा 13,500 सोम घेतो, म्हणजे स्वस्त आहे. तुम्ही चौघं असेल तर अजून लय स्वस्त तुमची ट्रिप होईल. तर कधी येतं भाई, माझा हात दुखायला लागला. तर हे आली आपली टॅक्सी, हे भाई आहे. तर आता <laughs>
Assalomu alaykum. O'zbekistondan salom. Toshkent.
तर आता पोचू थोड्या वेळात. तर स्वस्त आहे म्हणजे इकडं टॅक्सी विक्सी यावर काही महाग नाही. आता बघू, पोचू थोड्या वेळात. तर हॉटेलवरनं यायला मला एक 10 मिनटं लागली. तर नंतर म्हणजे मी यावरा लवकर आलतो का 3 तास आधी आलतो. मग जरा आराम केला आणि इथला समोसा घेतलेला, पोटॅटो. सेम आपलं समोसा असं ना तसंच सेम समोसा लागला, म्हणजे जरा क्वालिटी होती. तर मस्त खाल्लं दबाके. नंतर मग बोर्डिंग पास द्यायला चालू केला, बोर्डिंग पास घेतला. तर तो रशियाबद्दल विचारत होता का, बोलते तू फर्स्ट टाईम चालले का या विजावर? मी लो बाबा फर्स्ट टाईम सिंगल एंट्री, कारण की माझी डेट संपत आले. तर त्याच्यामुळे जाम त्याला क्वेश्चन होतं. तर बोर्डिंग पास दिला. नंतर मग इमिग्रेशन झाला. तर इमिग्रेशनला इथं कधी कधी विचारतात तुम्ही हॉटेलला ज्या थांबलेलं त्याची टॅक्स पावती आहे का, कारण की टॅक्स पावती घेणं खूप कंपल्सरी आहे. तर मला तो टेन्शन होता, नाही तर मग मोठी फाईन असतं याच्यासाठी. तर मी जरा फाईन बिन देता का नाही, तर काय फाईन बिन नाही दिली. नंतर दिला त्यांनी मग बोर्डिंग पास, मग घेतला बोर्डिंग पास. आणि मग नंतर मग आता आले इथं बसले जरा फ्रेश. आणि इथं मला फक्त 8 kg होता अलाउड, तर माझा होता 12 kgचा. मग कपड्यानं कपडं चढवलं जरा, थोडं हातामितान घेतलं, थोडा ॲडजस्ट करून मग झाला परफेक्ट 7.5 kg. तर मग आता बसले, आता थोड्या वेळात म्हणजे 1 तासात निघाल आम्ही. तर तो अजून एक समसा आहे, दोन आहे समसा, <laughs> ते जरा उरकवून घेतं. तर सगळी पब्लिक वाट बघतं, ही सगळी जेवढी पब्लिक इकडं थांबले, ही सगळी पब्लिक थांबले मॉस्कोला जायला. वनकोव म्हणून असाच एअरपोर्ट आहे काहीतरी. मॉस्कोमध्ये 2 एअरपोर्ट आहेत, एक प्रॉपर मॉस्कोचा अजून मला नाही माहिती वनकोव एक आहे आणि प्रॉपर एक मॉस्कोचा आहे काहीतरी नाव, नंतर सांगतो बघू आठवल्यावर. तर तिथं गेल्यावर बघू कसं वाटतंय काय वाटतं. इथं तर लय गरमी आहे, तिकडं थंडी आहे का गरमी आहे काय माहिती नाही. मध्ये मध्ये तिकडं पाऊस परत असतं. तर बघू. ह्योच मला तर आपला विमान आहे वाटतं, ह्यो उझबेक एअरलाईन्सचा. मी तर उझबेकिस्तान एअरलाईन्समधनं फर्स्ट टाईम ट्रॅव्हल करतो आहे. जसं फ्लायर एअर असताना केला तसाच उझबेकिस्तान एअरलाईन्समधनं मी फर्स्ट टाईम ट्रॅव्हल करतो आहे. तर बघू एक्सपिरियन्स कसा आहे कसा नाही. आत एंट्री मारले पण एवढी आता गचरी आहे. इकडं खतरनाक आहे, इकडं आहे बिझनेस क्लास आणि इकडं आहे नॉर्मल. माझा 21G आहे जे. अरे बाबा चला पुरं. स्टार्टिंगला व्हिडिओ स्टार्ट केली तर तिथं जरा ते ऑफिसर होते, ते बोलले इकडं नको करू आत कर. तर माझी 21J A B C J G J. तर माझी सीट कडल आहे. तर माझ्या झालं त्या कली, कारण की माझी सीट इकडची साईडची ना ती बाई घेऊन बसलेली माझी सीट. तर मग काय डिस्प्ले काय काम नाही करे हो, असं म्हणजे ठीकठाक आहे, लय भारी. आता बघू कसा प्रवास होता रशियाला जायचा. तर 7-8 तास बसून ठेवला मला. पहिले गेले इमिग्रेशन काउंटरला, तिथं बघितला, तिथं बच्चा बोलतंय. 3 तासानंतर आलं, माझी 10 मिनिटाची इंटरव्ह्यू घेतली, कुठं चाललाय, काय चाललंय, कशाला आलंय. मी बोललो माझी बरं पुतणी आहे इथं, ती शिकायला आहे, तिला भेटीन फिरीन हे ते सगळा. मग डॉक्युमेंट्स रिटर्न बिटर्न सगळा तिकडं इकडं सगळा दाखवला. म्हणजे एवढा ना रडायला आलता असं, बाबा तुम्ही मला पाठवा मला घरी. म्हणजे एवढा नंतर मग त्याही माझं नाव घेतला, मग मला दिली एंट्री. मग इथं आल्यावर एक सिम घेतला, आता सिम कार्डचं नाव पण विसरलो. एवढा टाईम झाले आणि एवढी भूक लागले. बरं डायरेक्ट जाऊन आता झोपेन. तर इथं समोर मेट्रो स्टेशन आहे, त्या मेट्रो स्टेशनला जायचं आहे. बघूया आता तो मेट्रो स्टेशन इथं समोर कुठेतरी आहे. जरा मी इथं विचारतो कोणाला रे मेट्रो स्टेशन कुठे येतो नक्की, आणि बघू आता कसं काय होतं. दाखवतो तुम्हाला. अरे लय कंटाळले रे, मला व्हिडिओ बनवायची आहे. अरे ह्यो मला चेहरा जरा मला आठवण ठेवायचा लाईफ टाईम. कारण की पहिल्यांदा एवढा मला म्हणजे इमिग्रेशनला थांबून ठेवले रशियाच्या. देतात विजा, ई विजा, पण भाई लय बेकार. इथं येऊच मला वाटतं मेट्रो स्टेशन आहे, बघू जाऊन आता नक्की. तर मेट्रो तर आता बंद आहे, तर आता इकडं पब्लिक ट्रान्सपोर्ट लिहिलं आहे. तर आता बघू पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये काय भेटतं नक्की, काय ऑप्शन आहे रात्री आल्यावर. मला भेटल्यास तर बरोबर टाईम 7 तास तिथं त्याही घेतलं, ते लई डोका फिरले. पण काय आता जाऊ दे, रशियन पाऊल तर भरला. रिपोर्ट गेला असतं तर बरेच प्रॉब्लेम आला असते, लय प्रॉब्लेम होता. तर मी मॉस्कोच्या वनकाव मेट्रो स्टेशन एअरपोर्टला आहे का, दोमदेवला नाही, दोमदेव दो आहे काय नाव लय खतरनाक आहे. आता तिथं चालले. तर आता इथनं ना मी हॉस्टेलला, आता पब्लिक ट्रान्सपोर्ट बी बघतोय काय भेटतं का, कारण की इथनं लोकं सगळी चेक करून तर पुरे गेले इथं बॅगा घेऊन. आता ह्यो किती सेफ हे रशिया ना किती मना का माहिती नाही, आपण बघू कसा. रात्रीचे वाजले इथं तर किती वाजले, थांबा जरा, 11 1:30 वाजले, 1:30 1 वाजले. तर मला सिटी सेंटरला जायला एकाने जरा मदत केली. तो बोलतोय ह्या बस स्टेशन म्हणजे हे बघा एअरपोर्ट आहे, याच्याच बाहेर यो बस स्टॉप आहे, इथे यायचा ना H11 म्हणून बस येते, त्या बसमध्ये बस, ती तुला सिटी सेंटरला सोडेल. इथनं 34 किलोमीटर आहे, फक्त फक्त 34 किलोमीटर आहे. ती बसने सोडवलं. आता किती रुपये घेते काय घेते मला माहिती नाही. त्याने त्याचा मॅप ओपन केला, त्याला टाकला, तो बोलते 1:30ला येईल, आता झाले 1:15. तर H11 बस येईल, त्याच्यात बस आणि जा बोलतं. बघू आता बस येते आणि किती घेते बघू. आणि मी सिम कार्ड घेतला 900 रुपयाला, म्हणजे आपलं पडा 1100 रुपये, 50 GB. तो बोलते बस झाला. आणि बोलते रशियात तू बोलते कॉल करू शकतो काय करतो. ठीक आहे चल बरं, आता काय बरं लय काटाले नशीब तुम्ही एंट्री तरी दिली बरं. ज्या आयला आपली तर आले आपण welcome welcome करता ना, इथं आल्यावर ते आपल्याला असं प्रॉब्लेम येतो 8-8 10-10 तास, याला काय अर्थ आहे. चला आता बघू, फायनल रशियन तर बसले. ही आपली बस आहे H11.
तर ही बस सोडणार आपल्याला सिटी सेंटरला, पण माझ्याकडं हे नाही आपला काय कार्ड नाही. इथं कार्ड टॅप करून आहे बघा, इथं कार्ड असं टॅप करायला लागतंय आणि पेमेंट करायचं असतंय.
Вас приветствует Московский транспорт. Автобус следует по маршруту Н11 до остановки метро Китай-город. Следующая остановка – парк Аллея Славы. Приятной поездки!
तर इथं असं पेमेंट करायचं असतं. ही बाई बोलत येऊन गप राहिलेला, तर माझ्याकडे काय कार्ड नाही कॅश. तर तो पोरगा बोलते राहू दे बोलते बस बोलते. तर बघू जेवढा जाते तेवढं जाऊ. इथं TC पण असंच वाटतं चेक करायला, ते आलं तर तुम्हाला विचारतील क्वेश्चन मिशन, तर जसं आपले तसं असा. तर बघू काय होतं. आणि ही बघा इकडची अशी असतं बस. चला आता डायरेक्ट आहे ना, मी तुम्हाला उद्या भेटतो. लय थकले आता.